हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण 40 साईजच्या फोर टक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. हे बघा, इथं मी उंची ब्लाऊजची 14.5 आहे, त्याच्यात प्लस 1 इंच करून 15.5 मार्किंग करून घेतली. त्यानंतर शोल्डरची मार्किंग केली 5.5 इंचावर आणि मोंढ्याची मार्किंग केली 6 इंचावर. इथून देखील व्यवस्थित चेक करून घेते. त्यानंतर आता अशी रेष ओढून घेते. आपण यावर आता छातीचं माप टाकणार आहे. 40चा चौथा भाग 10 इंच प्लस शिलाई मार्जिन 2 इंच अशा पद्धतीने आता मी अशी मार्क करून घेतले. त्यानंतर कमरचं माप आहे 8.5, त्याच्यानंतर बॅकच्या टकसाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिन 2 इंच. त्यानंतर आता अशी रेष ओढून घेते. आता मी मोंढ्याचं माप टाकते. बॅकचा पार्ट आहे त्यामुळे 1.5 इंच मोंढ्याची मार्किंग केली, तर मोंढ्याचा आकार देऊन घेते अशा पद्धतीने. तुम्हाला जर पेपरवर कटिंग करायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अस्तरवर देखील कटिंग करू शकता. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही देखील ट्राय करा. हे बघा, आता आपलं बॅक पार्टचं कटिंग झालं आहे. त्यानंतर आता मी हे आता सेम याच पद्धतीने असं ठेवून अर्धा इंच वाढवा घेतलं आहे आय हुकच्या पट्टीसाठी. हे बघा, कारण आपण तिथं आय किंवा हुक लावतो, कोणी काच बटन करतं, त्यासाठी अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलं आहे. तिथून बॅक पार्ट पुढे ठेवला आहे. आता असाच असा आपल्याला हा बॅक पार्ट ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, मी आता व्यवस्थित असा ड्रॉ करून घेते. बॅक पार्ट व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा अशा पद्धतीने. खालून आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, कारण 4 टक्स आहे त्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आपला पार्ट कमी जास्त होऊ नये त्यासाठी एक इंच मी खालून एक्स्ट्रा घेतले. आता बॅक पार्ट काढून घेते. आता आपण इथं परत मोंढ्याचं माप टाकणार आहे 6 इंचावर. इथून असं बॉक्स बनवून घेते, कारण आपल्याला फ्रंटच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे अर्धा इंचमध्ये आतमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर तिकडं आपण वाढवून घेतोय, कारण आपल्याला 4 टकची कटिंग आहे त्यासाठी छातीच्या साईडने 1 इंच आणि कमरच्या साईडने 1.5 इंच असं वाढवले मी, माप वाढवून घेतले. त्यानंतर आता गळ्याचं मार्किंग करते. या अर्धा इंच सोडून सर्व मापे टाकायचे आपल्याला. 2.5 इंच गळा रुंदी, परत 6 वर गळ्याचं मार्किंग केलं आहे. असा बॉक्स बनवून घेते. खालून देखील 2.5 इंच मार्किंग करून घेतलं आहे. त्यानंतर आता गोलच गळा आहे, आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करते. क्रॉसपट्टी 3 इंचावर मार्किंग केली मी. हे बघा अशा पद्धतीने. तर इकडनं देखील 3 इंच मार्किंग करून वरती 0.75 इंचावर एक मार्क केलं आहे. आता सरळ लाईन ओढून घेते. त्यानंतर असा आकार देते वरती क्रॉसपट्टीला. त्यानंतर आता फोर टक्सची मार्किंग करणार आपण 4 इंचावर बाजूने अर्धा अर्धा इंच वरती 2.5 इंचावर एक मार्क केलं आहे. हे बघा. त्यानंतर आपण आता ते अर्धा अर्धा असं जॉईन करून घेऊया बघा. त्यानंतर आपल्या प्रत्येक टक्समध्ये 2-2 इंच अंतर ठेवायचं आहे. आता अगोदर मी गळ्याचं मार्किंग करून घेते. गोलच गळा आहे, शेप देऊन घेते गोल गळ्याचा. त्यानंतर आपल्याला प्रत्येक टक्समध्ये 2चं अंतर ठेवायचे आहे, त्यासाठी मी असं 2-2 वर मार्क करून घेते बघा अशा पद्धतीने आणि सरळ लाईनमध्ये ओढून घेते बघा. तुम्ही बघू शकता मी पट्टी कशी ठेवली आहे. अशा पद्धतीने आपण फोर टक ब्लाऊजची सर्व मार्किंग केली आहे. हे बघा. आता कटिंग करून घेऊ आपण. खूप सोपी पद्धत आहे. ज्यांना जर न्यूजपेपरवर काढण्याचा कंटाळा येत असेल त्यांनी असं अस्तरवर देखील ट्राय केलं तरी चालेल. त्यानंतर आपण आता बाहीसाठी फक्त आपण जे आपण बाही मी अगोदरचीच काढली तीच पेपरवर ठेवून कट करणार आहे, कारण 40 साईजचं हे माप आहे आणि मी हे अवघा 80 सेंटीमीटर याच्यामध्येच कट केलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी कटिंग केलं आहे, कारण 80 सेंटीमीटरमध्ये 40 छातीचं माप कोणतंच पॅटर्न बसत नाही, पण मी बसवलं आहे. आपण आता बाहीची कटिंगसाठी अगोदर आपण बाही जी मी न्यूजपेपरवर काढली होती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवली बाहीची कटिंग कशी करायची. त्यानुसारच मी आता अगोदर बाहीला आपल्याला दोन्ही साईडनी जॉईंट द्यावा लागणार आहे. तर बाहीची कटिंग दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बॅकचा राऊंड मोजून घेतला आहे, 10.5 इंच आला आहे. फ्रंटचा देखील मोजून घ्यायचा आहे. ते 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं आहे ना, ते सोडून आपल्याला ते 1 इंच सोडून द्यायचं आणि 11वं हे बघा फ्रंटचा 11 इंच आला आहे. आता आपण बाही आपली हे बघा, बाही आपली 4ची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 5 इंच मार्किंग केलं आहे. कॅप हाईटसाठी 2.5 इंच मार्क केलं आहे. जो राऊंड मोजला होता आपण तो 10 इंच 10.5 इंच तो घेतला. इथं आतमध्ये 2 इंचवर मार्किंग केलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आता रेष ओढून घेतली मी, व्यवस्थित चेक करून घेते. त्यानंतर आता तिरपी लाईन ओढून घ्यायची आहे. त्या तिरप्याचा दंडघेर घेतला आहे मी खालून 7 इंच आणि शिलाई मार्जिन 2 इंच. ह्या तिरप्या लाईनचा सेंटर काढायचा आहे. आपल्याला आकार देण्यासाठी सेंटर काढावा लागतो. वरतून 1 इंच सरळ ठेवून अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे बाहीचा.
फ्रंटचा देखील आकार देऊन घेते मी. त्यानंतर परत आपण ते राऊंड जे मोजले होते मोंड्याचे ते परत इथं आपण टेप ठेवून चेक करून घेणार आहे. याने काय होतं, आपली बाही कमी जास्त होत नाही, व्यवस्थित जॉईंट होते त्यासाठी. हे बघा, आता या दोघांचा सेंटर काढून तो दंड घेरला जॉईन करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झाली आहे. आता आपण ते कट करून घेतोय. फ्रंटचं देखील कट करायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ते जे उरलेलं अस्तर आहे त्यामध्ये ठेवून आपल्याला बाहीला जॉईंट बसणार आहे. दोन्ही साईडने जॉईंट द्यावा लागेल बाहीला. हे बघा, अशा पद्धतीने जॉईंट द्यायचं आहे. पण अवघा 80 सेंटीमीटरमध्ये 40 इंच फोर टक ब्लाऊजची कटिंग केली आहे आपण इथं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट देखील करत जा ताईंनो. हे बघा, मी असं ड्रॉ करून घेते. नंतर शिलाईला बसल्यावर मी ते दोन्ही बाजूनी जॉईंट करून घेईल. अवघ्या कमी कापडामध्ये आपण ही कटिंग केली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करत जा ताईंनो. आपण याची स्टिचिंग पुढच्या भागात बघूया. तर मी कटिंग तुम्हाला आज सर्व दाखवली कशा प्रकारे करायची. सेम याच पद्धतीने तुम्ही देखील करू शकता, कोणत्याही साईजची करा, सेम हीच पद्धत, फक्त मापं चेंज होतील. धन्यवाद.